सर्व शेतकरी बांधवांसाठी पी एम किसान योजनेबद्दल एक आनंदाची बातमी आहे. तर आता पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता या पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उद्याला जमा होणार आहेत. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. सर्वात पहिले तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर आल्यानंतर इथून आपण जे आहे प्रधानमंत्री फसल विमा योजना, त्याचप्रमाणे जे की ज्या शेतकऱ्यांना पी एम किसानचा हप्ता मिळत नसेल तर अशाने सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर येथे आल्यानंतर P M Kisan E K Y C mandatory form P M Kisan registration farmer, ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली आहे तर के वाय सी झाल्यानंतर पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की उद्याला जमा होणार आहेत. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं असेल तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पी एम किसानचा हप्ता इथं जमा होणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर I D card काढलेलं नाही तर अशांना पी एम किसानचा हप्ता इथं त्यांच्या खात्यामध्ये इथं जमा होणार नाही. तर लवकरात लवकर तुम्ही जर जे काही फार्मर I D card जर काढलेलं नसेल तर ते काढून घ्या. फार्मर I D card कशा प्रकारे काढायचं यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही लाभार्थ्याची यादी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता जे काही अपडेट इथं झालेलं आहे, जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात उद्या जे काही पी एम किसानचा हप्ता इथं जमा होणार. अहमदनगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, उस्मानाबाद, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम, यवतमाळ तर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तुमचा जो काही तालुका आहे तालुका सिलेक्ट करा, तुमच्या गावाचं नाव इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुमच्या कोणत्या सर्कलमध्ये ते सिलेक्ट केल्यानंतर गेट रिपोर्ट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं शेतकऱ्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. तर इथं तुम्हाला पहिल्याच ऑप्शनवरती बघू शकता मेल या फिमेल, इथं जेंडर काही दिसत नाही. तर अशा शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये दोन हजार रुपये इथं जमा होणार नाही. तर इथं मेल या फिमेल ज्यांच्यासमोर दिसत आहेत तर अशांच्याच खात्यामध्ये याचे पैसे जमा होईल. तर इथं तुम्ही बघू शकता इथं मेल आहे, इथं फिमेल आहे. त्यानंतर खाली आल्यानंतर पंचवीस नंबरला इथं खाली बॉक्स आहे. तर असे शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांची के वाय सी झालेली नाही तर असे शेतकरी यापासून वगळलेले आहेत. तर नरेंद्र मोदीच्या हस्ते जे काही पी एम किसानचा एकोणीस हप्ता सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जे की चोवीस फेब्रुवारी म्हणजे सोमवारला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा करण्यात येणार आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.